नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर arogyasevk पुरुष तांत्रिक घटक 40% 50% पुरुष या पोस्टसाठी आपण या ठिकाणी तांत्रिक क्वेश्चन अपलोड करत आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपल्या प्लेलिस्टमध्ये जवळपास 7 ते 8 व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करण्यात आलेले आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सर्व प्रश्न न्यू सिलेबसनुसार असणार आहेत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण DNA आणि RNA यांच्यातील फरक पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण DNA आणि RNA यांच्यातील समान घटक पाहिला होता. तर मित्रांनो, मागचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, DNA RNA यांच्यातील समान घटक कोणता असतो हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मागचा व्हिडिओ टाकला होता त्याची लिंक दिलेली आहे किंवा आपल्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व व्हिडिओ अपलोड केले, तर ह्या लिंकवर जाऊन तुम्ही DNA आणि RNA यांच्यातील समान घटक कोणता मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून DNA आणि RNA यांच्यातील फरक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्हिडिओच्या दृष्टिकोनातून नक्की सांगा. तर चला आता वेळ न लावता आपल्या छोट्याशा प्रश्नाला आणि एक एक मार्काच्या दृष्टिकोनातून आपण समोर जाऊन निघूयात. या ठिकाणी आपण पाहूयात मित्रांनो, DNA आणि RNA यांच्यातील फरक काय आहे तो. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण DNA आणि RNA यांच्यातील फरक पाहूयात. तर DNA आणि RNA, तर मित्रांनो DNA आणि RNA हे जे काही DNA मित्रांनो आपले जनुकीय वहन या ठिकाणी करत असतं, म्हणजे आपल्या पिढ्यानपिढ्या जे काही गुणसूत्र येतात हे DNAमुळे येत असतात. त्यामुळे DNA हे अतिशय महत्त्वाचं आहे. DNA प्रयोगशाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा DNA प्रयोगशाळा कोणत्या राज्यामध्ये असा जर प्रश्न जर विचारला तर तेलंगणा राज्यामध्ये हैदराबाद या ठिकाणी DNAची फिंगरप्रिंट प्रयोगशाळा आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर पहा, DNA आणि RNA यांच्यामधील महत्त्वाचा फरक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून DNA आणि RNA यांच्यातील समान घटक पाहिला होता, तर या व्हिडिओच्या माध्यमातून DNA आणि RNA यांच्यातील फरक पाहणार आहोत. तर पहा, DNAवर युरोसिल असते. पहा DNA RNAवर, पहा RNAवर काय असते? युरोसिल असते. RNAवर युरोसिल असते, तर DNAवर काय असते? तर DNAवर मित्रांनो थायमिन असते. म्हणजेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे RNAवर काय असते? युरोसिल असते, तर DNAवर थायमिन असते. म्हणजे याच्यामध्ये फरक काय तुम्हाला कळाला का? DNAवर काय असते? तर DNAवर असते मित्रांनो या ठिकाणी थायमिन आणि RNAवर काय असते? तर RNAवर असते मित्रांनो युरोसिल. तर हा महत्त्वाचा फरक तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. तर अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. कारण की मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी म्हणजे यावर आधारित तुम्हाला 100% वारंवार परीक्षा तुम्हाला रिकाम जागेवर सुद्धा प्रश्न विचारला जाईल. प्रश्न विचारला जाईल की DNAवर रिकाम जागा असते तर RNAवर रिकाम जागा असते. मग तुम्हाला माहीत असलं पाहिजे RNAवर युरोसिल असते तर DNAवर थायमिन असते, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. 100% परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर DNA आणि RNA यांच्यातील समान घटक कोणता हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि दररोज रात्री 9 वाजता लाईव्ह येत चला. नवीन अभ्यासक्रमानुसार आपण या ठिकाणी सर्व 40% 50% arogyasevk या पदाचे तांत्रिक क्वेश्चन घेत आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.